नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही बघताय BMP Analyser. Beed जिल्ह्यामधील मस्साजोगच्या प्रकरणाला 20-22 दिवस उलटून गेले तरीही अद्याप जे आरोपी आहेत ते मोकाट फिरतायत. त्या आरोपींना फाशी होईल की नाही हेही सांगता येत नाही, कारण असं कळतंय की कर्नाटकमध्ये तीन आरोपींचे प्रेत आढळली. आता हे पण माहिती नाही की त्या आरोपींचा कोणी आका आहे, तो आकाही जिवंत आहे की नाही याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अशातच या मस्साजोगच्या प्रकरणाला दिवसेंदिवस वेगवेगळ्या प्रकारचे वळण लागत चाललेलं आहे आणि ते सावरताना, आरोपींना पकडताना आपण काहीतरी बोलून जातो. आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी आपण कुणाला तरी दुखवत तर नाही ना, कोणाच्या चारित्र्यावर संशय तर नाही घेत ना, किंवा त्याचं करिअर बरबाद तर नाही होत नाही, याचा विचार राजकारणी लोक कधीच करत नाहीत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात करत आहोत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
rashmila mandana, परत ते कोणती हिरोईन आहे ते लय नाचते बो जास्त, हा लय कंबर हल्ली ती sapna choudhari. हा मग असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. sapna choudhari, rashmika mandana, अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाटतं बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो मी, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताईसुद्धा आमच्या इथं येतात, त्या पण आलत्या का इथं? हा, तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे.
मंडळी, मस्साजोगच्या प्रकरणाला सुरेश धसांनी एकदम तोह लावून घेतलेला आहे.
धसांना नेमकं धनंजय मुंडेंवर आरोप करता येत नाहीत, नेमकं त्यांचं नाव घेता येत नाही, पण त्यांच्या नावाखाली त्यांच्यावर इशारे करून त्यांचं नाव कसं समोर येईल हे सर्व जनतेला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. काल ते बोलत असताना पत्रकारांनी विचारलं, पत्रकारांना त्यांना सांगितलं की इव्हेंट मॅनेजमेंटला आलेल्या rashmila mandana, sapna choudhari, प्राजक्ता माळी हसून सांगत होते, प्राजक्ता माळीसुद्धा आल्या होत्या, कोणाला जर यायचं असेल तर बीडमध्ये येऊन शिकून जावं. म्हणजे सरळ सरळ कोणाच्या तरी आपण चारित्र्यावर प्रश्न उठवत आहोत, त्याचं करिअर बरबाद तर नाही होणार ना, याचा विचार न करता आपली राजकीय पोळी कशी याच्यावर भाजता येईल हे बघणं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे राजकारणी लोकांचं. कारण प्राजक्ता माळींनी यावर राग अनावर करत आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांनी असं सांगितलं की तुम्ही तुमची राजकीय पोळी भाजून घेण्याकरता तुम्ही दुसऱ्याचं करिअर बरबाद करण्यासाठी हे प्रकरण वेगळ्या प्रकरणाला वेगळ्या वळणाला नेत आहेत असं सांगत आहेत. मला एकच सांगायचं आहे, राग अनावर होणं म्हणजे पत्रकार परिषद घेणं आणि सर्वसामान्य नागरिकांना, जनतेला असं झालंय, पत्रकार परिषद घेतली तर का घेतली, त्यांचा दोष नाही, मग त्यांनी पत्रकार परिषद घ्यायलाच नको होती, पत्रकार परिषद नाही घेतली, गपचीत बसलं. हो, खरंच प्राजक्ता माळींवर जे आरोप केले जात आहेत ते खरोखर सिद्ध आहेत, म्हणून त्या काही बोलत नाही, गप्प आहेत, शांत आहेत. अक्षरशः स्त्रियांच्या लक्तरे त्यांच्या चारित्र्याचे शिंतोडे उडवण्याचं काम हे राजकीय लोक करत असतात. वाहत्या पाण्यामध्ये हात धुण्याचं काम हे राजकीय लोक करत असतात. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. इथेच थांबूया. धन्यवाद. पाहत राहा BMP Analyser.